वर्षा विद्याधर चौबे यांच्या मिस प्रिंट या कथासंग्रहातील एक कथा आज सादर करतो आहे. इवलीशी आस. तीन दिवसांपासून पावसाची झळ लागली होती. रस्तोरस्ती पाणीच पाणी. नाल्या गटारं तुडुंब उसणलेली. झोपडीच्या छपरातून थेंब थेंब गळणाऱ्या पाण्याखाली मीना भांड रिकामं करून ठेवत होती. तिची दोन चिमणी बाळही तिला मजेनं पाणी काढायला मदत करीत होती. सा सारीकडे ओल आणि कुबट वास. चुलीकडचा भाग थोडा कोरडा असायचा. कधी कधी बसूनच रात्र काढावी लागे. कशी बशी सरकारी जागेत तिने इतरांसारखी झोपडी उभी केली होती. उद्याच्या आशेत. आत्ताच सुरू झालेला पावसाळा जीव काढत होता. गळत छप्पर तर सांगता येईल, पण नवऱ्याच्या दारू आणि जुगारापायी संसाराला लागलेली गळती कशी थांबवता येईल याचाच विचार तिला दिवस रात्र छळत राही. आई, आई व आई व, पोराच्या हाकेनी मीना भानावर आली. आई शारा लागली. सारे पोरं चालले, मी बी जायचं शाळेत. मोठा ओम म्हणाला. जाशील, तिनं तुटकेपणानंच उत्तर दिलं. तू रोजच जाऊ म्हणत, नेत काऊन नाही? हो रे राजा, जाऊ दोन तीन दिवसात. ओमला यावर्षी शाळेत घालायला हवं. त्याची तर मागच्या वर्षापासूनच मनस्वी इच्छा. मीना विचार करीत होती. आम्हाला चार वर्गाच्या पुढं नाही शिकता आलं, पण पोरांनीही तरी शिकावं, त्यांना शिकवावं, जमलं तर इंग्रजी शाळेतच. त्यासाठी जीवाचं रान त्यासाठी जीवाचं रान करीन मी. दोन कामं जास्त करीन, पै पै वाचवीन, पण पोराचं भविष्य सुधारलं पाहिजे. जवळच्याच इंग्रजी माध्यमाच्या शाळेत चौकशी करावी म्हणून ती तिथं गेली. तिथली मुलं पुढं शिकून मोठे साहेब होतात अशी तिची समजूत. शाळेची भव्य नीटनेटकी इमारत, पिवळ्या गाड्यांची रांग, छोटासाच शिस्तशीर बगीचा, गणवेशातील एकसारखी दिसणारी मुलं, उत्साही शिस्तीचं वातावरण, सुखवस्तू पालकांची ये जा, एकूणच प्रवेशासाठी गर्दी. सारं नजरेनं टिपत असताना आपला ओम इथंच शिकावा अशी तिची प्रबळ इच्छा होती. पण बघू असं मनाला समजावत ती ऑफिसच्या पायऱ्या चढली. काचेच्या ऑफिसमधील मंडळी प्रश्नार्थक नजरेनं मीनाकडे पाहू लागली. एकीनं विचारलं, बोला काय काम आहे? बाई बाई मला पोराले सारट टाकायचं हाय जी. काय करता तुम्ही? तुमचे घरवाले?
मजुरी करते जी. हे बघा हा फॉर्म, इथे फोटो लावायचा, इथे सही करायची, इथे. तिनं सारं सारं डिटेल्स मीनाला दिलं. पैसे किती भरा लागन जी? तीन हजार डोनेशन, पाचशे रुपये फी, बसने येणार जाणार असाल तर तर बसचे तीनशे. शाळेत वर्षभर कार्यक्रम होतात, त्याचे वेळोवेळी पैसे काढले जातात. शाळेचे दोन युनिफॉर्म, पुस्तकाचे पैसे. तिची यादी संपता संपेना. मीनाच्या नजरेसमोर त्या आकड्यांचा पाऊस घुमू लागला. तिची गरिबी अधिकच गडद झाली. ती काय समजायचं ते समजली. न राहून चाचरतच तिनं विचारलं, बाई, गरीबाला काही सवलत मिळेल का जी? हा काय भाजी भा भाजी बाजार आहे का भाव ठाव करायला? कुठून कुठून येतात एक एक. तिनं मीनाला झिडकारलं. नाराजीनच मीना निघाली. साऱ्या उत्साहावरच पाणी फेरलं. आपली जिंदगीनी आपली जिंदगी तर तुंबलीच तुंबलीच आहे गटारावानी. पोरं तरी निघल बाहेर या गटारातून, पण त्यांच्या बी नशिबी हेच लिहिलं का रे देवा? रोजंदारीतून मिळालेले काही पैसे तिनं नवऱ्याच्या लपूनच पोटाला चिमटा काढून जमवले होते. ते ओमला शाळेत घालता यावे यासाठीच. पण मघाची यादी ऐकून ती धास्तावलीच. तिची जमा रक्कम तर पुढे शून्यच. सकाळी नवरा शुद्धीत असताना तिने ओमला शाळेत घालायचा विषय काढला आणि घडलेली सारी हकीकत सांगितली. तिथं कायले गेली तू? चांगलं चांगलं शिक्षण घेणं पैसेवाल्याचं काम असते. काय शिकावाची गरज नाही आपल्या पोरायले. आपण जसे खातो राहतो तसेच राहीन ते. नाही असं कसं म्हणता जी? काहीतरी हालचाल करा लागल. या जमान्यात अडपण अनपड कसे ठेवायचे लेकरं? शिकले तर मोठे साहेब होतील, दैनाच मिटल आपली, पण त्यांची जिंदगी तरी सुधरल. थोडीशी कळ काढा लागल. त्यानं गुस्सातच तिच्याकडं पाहिलं. पैसे असून तुझ्याकडं म्हणून मास्तर निवानी बोलून राहिली तू. मला दे दहा रुपये. नाही, माझ्याकडे नाही पैसे. दे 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 म्हणतो ना. तो हमरी तुमरीवर आला. मीनानं जास्त तमाशा नको म्हणून दहाची नोट त्याच्या हातावर ठेवली. जा ये आता ढोसून. का करायचं ते तू कर, मला काही म्हणू नको. तनतनतच तो निघून गेला. तिला नवऱ्याकडून अपेक्षितच उत्तर मिळालं होतं.
आज कामावर तिचं मन लागेना. ओमला शाळेत घालायचा विचार स्वस्तही बसू देईना. तिच्याबरोबर सख्यांनी तिला गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ओमला घालण्याचा सल्ला दिला. तिला आठवलं, आपणही त्या शाळेत शिकलो, कसे बसे चौथीपर्यंत. सरकारी शाळा, कशाचीही सक्ती नाही, गणवेशाचीही नाही. शाळेत बसायचं ते जमिनीवर टाकलेल्या सतरंजीच्या पट्ट्यांवर, काळ्याशार दगडी पाटीवर लेखणीने अक्षरांशी नातं जुळवायचं. अर्ध्या किमतीत घेतलेल्या जुन्या पुस्तकातून हळूहळू शिकायचं. छडी लागे छम छम, विद्या येई घम घम या धाकानं गृहपाठ केलेली पाटी सांभाळत पायी शाळेत पोचायचं. पालकांना तर एकदा मास्तरावर पोरं सोपवले की काळजीच नसे. प्राथमिक शिक्षण असेच धडपडत. तिथली परिस्थितीही याहून वेगळी नव्हती. आता एक शेवटचा प्रयत्न करू म्हणून थोड्या अंतरावरच्या सेमी इंग्रजी शाळेत ती गेली. बऱ्यापैकी दुमजली इमारत, शिस्तशीर मराठमोळं वातावरण, खूप जुनी नावलौकिक असलेली शाळा. तिने चौकशी केली. प्रायमरी तुकड्या नव्यानेच सुरू केल्या होत्या. त्यांना सरकारी मान्यता नसल्यानं डोनेशन, फी सारे सोपस सोपस्कर होतेच. शिवाय शाळेत येणे जाणे पायी होणार नव्हतेच. सारा मीनाच्या बजेटच्या बाहेरचा मामला. परत घालमेल, परत निराशा. यावर्षी ॲडमिशन झाली नाही तर वर्ष वाया जाणार. या तंद्रीतच तिला चांगलं शिक्षण घेणं पैसेवाल्यांचंच काम, कानात गरम तेल ओतावं तसे नवऱ्याचे शब्द आठवले. पावसाची रिपरिप अंगावर झेलत पैसे आणि शिक्षणाचा दर्जा या गुंत्यातच ती घरी आली. ओमच्या रोजच्या त्याच प्रश्नाला शाळेत कधी टाकते, काय उत्तर द्यावं कळत नव्हतं. शेवटी परिस्थिती समोर तिनं हात टेकले. मुलासाठी बघितलेल्या दर्जेदार शिक्षणाच्या स्वप्नानं तिला तिची कुवत विचारली होती. पावसाची रिपरिप थांबली होती. काळ्या मेघांचं मळभ दूर सारत स्वच्छ कोवळं ऊन घेऊन सूर्य क्षितिजावर आला होता. मीनानंही साऱ्या विचारांचं मळभ दूर सारत इवल्याशा आशेची कोवळीक मनात जपत निर्णय घेतला. ओमला नवं दप्तर, पुस्तक, नवा ड्रेस घालून तिनं तिची पावलं त्याच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे वळवली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे वळवली. धन्यवाद.